नमस्कार मित्रांनो, नेहमी आपल्याला एक प्रश्न असा पडला असेल की गणपती बाप्पाच्या पुढे मोरया असे का म्हणतात? तर त्याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आमच्या हा व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही कथा साधारण सहाशे वर्षापूर्वीची आहे. कर्नाटकातील शालिग्राम या गावातून आलेले एक दाम्पत्य पुणेजवळील चिंचवड या गावी राहू लागले. त्यांना मोरगावच्या मयुरेश्वर गणपती बाप्पाच्या कृपेने एक पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्यांनी या मयुरेश्वराच्या भक्तिभावाच्या पोटी त्यांनी आपल्या मुलाचे नाव मोरया असे ठेवले. ह्या मोर्यांचंच आपण बरे बऱ्याच वेळी टीव्हीच्या सिरियलमध्ये वगैरे पाहिलं असेल की मोरया गोसावी नावाची एक सिरियल वगैरे मध्यंतरी आली होती. तर कथा अशी आहे मित्रांनो, मोरया गोसावी हे लहान असल्यापासूनच मोरगावच्या मोरेश्वराची प्रचंड भक्ती करू लागले. त्यानंतर त्यांनी नित्यनियमाने प्रत्येक चतुर्थीला चिंचवडपासून मोरगाव असे जवळपास पंच्याण्णव किलोमीटरचे अंतर पायी जाण्यास सुरुवात केली. कालांतराने जवळपास एकशे सतरा वर्ष त्यांनी पायी चालत जाण्याचा हा नित्यक्रम जपला. कालांतराने त्यांना वृद्धापकाळाने जाणे शक्य होईना. त्यानंतर एके दिवशी गणपती बाप्पा त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांना एक गोष्ट सांगून गेले. ते म्हणजे दररोज सकाळी ते ज्या नदीत आंघोळ करायला जात होते त्या नदीच्या बाहेर एक गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती त्यांना दिसेल. तर दुसऱ्या दिवशी झाले देखील तसेच, त्यांना एक गणपती बाप्पाची मूर्ती दिसली. त्यानंतर ती मूर्ती त्यांनी चिंचवड येथे मठ स्थापन करून त्या मठात विधिव्रत प्रतिष्ठापित केली आणि कालांतराने त्या मूर्तीची प्रचिती इतकी वाढली की लांब लांबून भक्त येऊ लागले आणि भक्त आल्यानंतर लोकांनी त्या गणपतीला नवस मागायला वगैरे सुरुवात केली. परंतु भक्त ज्यावेळी मोरगावला मोरेश्वराचं दर्शन करत होते, चिंचवडला मोरया गोसावींच्या गणपती बाप्पाचे दर्शन करत होते, त्यानंतर ते मोरया गोसावींच्या समाधीचे देखील दर्शन करत होते. त्यानंतर काही भक्तांनी मोरया गोसावींची ही जी भक्ती बघितली होती त्या भक्ती बघितलेल्या गोष्टीला स्मरून त्यांनी गणपती बाप्पानंतर मोरया म्हणण्याची पद्धत सुरू झाली किंवा प्रथा सुरू झाली. असेच मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ आमचे पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.